भारत पाकिस्तान कालची जी मॅच झाली चोवीस तासांपूर्वी, खूपच चांगली मॅच झाली, ज्यामध्ये भारताने खूपच अटीतटीचा हा सामना शेवटच्या ओव्हरमध्ये जिंकला. परंतु खरं राजकारण सुरू झालंय आता सोशल मीडियावर. ह्या मॅचचा निकाल लागल्यापासून सोशल मीडियावर एकच चर्चा आहे की क्रिकेटपटूंचा वापर हा राजकारणासाठी झाला का, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर चालू आहे. याचं कारण असं की जर तुम्ही मॅच संपल्यानंतर जर जे बक्षीस वितरण समारोह पाहिलं तर या समारोहामध्ये सुरुवातीला तर एक तास झाला भारतीय खेळाडू हे ट्रॉफी स्वीकारायलाच आले नाही, कारण पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे अध्यक्ष जे होते मोहसिन नकवी, तसंच तेच ए सी बी म्हणजे एशियन क्रिकेट बोर्डचे पण अध्यक्ष आहे मोहसिन नकवी, ते कप देणार होते आणि त्यांच्या हस्ते ट्रॉफी इंडियन क्रिकेट टीमला घ्यायची नव्हती आणि त्यामुळे एक ते दीड तास भारतीय खेळाडू हे ट्रॉफी घ्यायलाच आले नाही मोहसिन नकवी याच्याकडून. परंतु हा मोहसिन नकवी पण पुढचा निघाला. तो म्हटला, तुम्ही जर माझ्याकडनं ट्रॉफी घेत नाही तर मी ट्रॉफी घेऊनच स्टेडियमच्या बाहेर चाललो. तर त्यांनी ती ट्रॉफी घेतली आणि स्टेडियमच्या बाहेर निघून गेला. ह्या मोहसिन नकवीने काय केलं होतं तर काही दिवसांपूर्वी त्यांनी एक ट्विट केली होती, ज्यामध्ये त्यांनी जे रॅफेलचा उल्लेख होता तो केला होता, क्रिस्टियानो रोनाल्डोचं जे एक सेलिब्रेशन होतं असं असं ते त्यांनी टाकलं होतं आणि त्याला एक रॅफेलची पार्श्वभूमी दिली होती, एक व्यंगात्मक असे त्यांनी एक ट्विट केलं होतं आणि ते ट्विट कुठंतरी भारतीय खेळाडूंना तसंच भारतीय सरकारला चांगलं झोंबलं आहे, कारण ते ट्विट त्यांनी असं केलं होतं की ज्यामुळे तमाम भारतीयांचे हे भावना दुखावले होते आणि त्यानंतरच भारत क्रिकेट बोर्डने सांगितलं होतं की याच्या हस्ते आपल्याला बक्षीस वितरणामध्ये ट्रॉफी घ्यायची नाही आणि त्यानुसारच काल सूर्यकुमार यादव याच्या संघाने ट्रॉफीच एक ते दीड तास बक्षीस समारंभामध्ये स्वीकारली नाही आणि शेवटी जो जो मोहसिन नकवी होता तो पण एवढा निर्लज्ज माणूस होता की तो म्हटला, जर भारतीय खेळाडू माझ्या हस्ते ट्रॉफी घेऊ शकत नाही तर मी ही ट्रॉफीच देणार नाही आणि तो ट्रॉफी घेऊन निघून गेला. त्यानंतर भारतीय क्रिकेट टीमनी तरीही जल्लोष केला, कारण शेवटी ट्रॉफी वगैरे याच्यासाठी कोणता संघ खेळत नसतो, संघ खेळत असतो नावासाठी, देशाच्या स्वाभिमानासाठी. आणि भारतीय खेळाडूंनी बरोबर त्यानंतर सेलिब्रेशन केलं, जल्लोष केले, फटाक्यांची आतिषबाजीही झाली आणि मोहसिन नकवी शेवटी त्याची अवकात कळाली काल, तो निघून गेला तिथून. आणि त्यानंतर सोशल मीडियावरही खूप मोठा गदारोळ चालू आहे, तो अजूनही चालू आहे की भारतीय क्रिकेटनी जर पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळायचं होतं तर ट्रॉफी वगैरे स्वीकारायला काय हरकत होती. नो हँडशेक, याच्या आधी तुम्ही पाहिलं असेल की एशिया कपमध्ये नो हँडशेकची पॉलिसी होती भारतीय संघाची. तसंच शेवटच्या फायनलच्या दिवशी नो ट्रॉफी, कारण जी ट्रॉफी जो देणार होता तो पाकिस्तान बोर्डाचा अध्यक्ष होता, त्याच्या हस्ते ट्रॉफी घ्यायची नव्हती आणि त्यांनी भारतीय क्रिकेट बोर्डाला चिडवण्यासाठी, डवसण्यासाठी ट्विटही केलं. तर क्रिस्टियानो रोनाल्डोचं जे जे एक सेलिब्रेशन होतं ते सेलिब्रेशन कुठेतरी त्यांनी राफेल सोबत जोडलं होतं, असं असं करून काहीतरी, आणि त्यामुळे त्या त्याला बहिष्कृत केलं. आणि त्यानंतर सोशल मीडियावर ड्रामा सुरू झाला आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी जे भारताचे पंतप्रधान आहे त्यांनी सुद्धा एक ट्विट केलं काल. त्यांचं ट्विट असं होतं की भारतीयाचा खेळाडूंचा जो हा विजय आहे, हा विजय म्हणजे ऑपरेशन सिंदूर आपण जिंकलो आहे, असं एक प्रकारे त्यांनी ट्विट केलं. आणि त्या ट्विट नंतर गदारोळ चालू झाला सोशल मीडियावर की नरेंद्र मोदी एक बॅट बॉलचा सामना जो आहे त्याची तुलना युद्धासोबत करत आहेत. युद्धामध्ये अनेक सैनिक हे वीरमरण पावतात, त्याचबरोबर अनेक निष्पाप नागरिकही मारले जातात. आणि तुम्हाला माहीतच असेल की पहलगाम हल्ल्यामध्ये अनेक निष्पाप नागरिक हे मारले गेले आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांचं जे ट्विट होतं की ऑपरेशन सिंदूर काल फतेह झालं, भारताने ज्या प्रकारे क्रिकेटचे सामना जिंकला म्हणजे ऑपरेशन सिंदूरच जिंकलं. आता लढाई आणि क्रिकेटचं मैदान हे वेगवेगळे पार्श्वभूमी आहे, परंतु मोदीजींनी क्रिकेट आणि जे हे आहे क्रिकेट आणि जे लढाई आहे, युद्ध आहे त्याची तुलना केली आणि त्यामुळेच एक गदारोळ चालू आहे. अनेकांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने जे ऑपरेशन सिंदूर आहे ते अजूनही अपूर्ण आहे. कारण नरेंद्र मोदी यांना त्यावेळेस ज्यावेळेस युद्ध चालू झालं त्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांचा दबाव वाढला आणि त्यानंतर त्यांनी युद्ध थांबवलं, असं तेजस्वी यादव जे बिहारचे विरोधी पक्षनेते आहेत त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी यांनी जर युद्ध थांबवलं नसतं तर ज्या प्रकारे काल भारताचा एक क्रिकेटच्या सामन्याचा विजय नरेंद्र मोदी यांनी राफेल मध्ये जे ऑपरेशन सिंदूर आहे त्याच्याशी केलं, ती करण्याची त्यांना गरजच नसती पडली. परंतु डोनाल्ड ट्रम्पच्या दबावाला नरेंद्र मोदी कुठेतरी बळी बळी पडले आणि त्यामुळे त्यांनी जे युद्ध होतं ऑपरेशन सिंदूरचं ते थांबवलं आणि जे युद्ध भारत जिंकला असता अजून दोन दिवसामध्ये ते युद्ध कुठेतरी अपूर्णच राहिलं. आणि काल नरेंद्र मोदी यांनी एक केवलवाना प्रयत्न केला की क्रिकेटची जे एशिया कपची फायनल जिंकली म्हणजे ऑपरेशन सिंदूरच आपण जिंक जिंकलो, ऑपरेशन सिंदूर फतेह केलं. परंतु सोशल मीडियावर असाही प्रश्न विचारला जातो आहे मोदीजींना की अजूनही पाच दहशतवादी पकडले गेले नाही ज्यांनी पहलगाम हल्ला केला, त्यामुळे तुम्ही कसं म्हणू शकतात की ऑपरेशन सिंदूर हा अजूनही पूर्ण झाला नाही आणि तुम्ही एक क्रिकेटची मॅच जिंकल्यावर म्हणत आहेत की ऑपरेशन सिंदूर आम्ही जिंकलो आहोत. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना चांगलीच टीका विरोधकांनी केली आहे. तसंच सूर्यकुमार यादव ही अनेकांच्या टीकेचा एक विरोधकांचा टार्गेट ठरलेला आहे. अनेकांचं म्हणणं आहे की सूर्यकुमार यादव यांनी स्टेडियममध्ये मॅच ज्यावेळेस प्रेक्षकांसमोर हात मिळवले नाही पाकिस्तान खेळाडूंसोबत, परंतु ड्रेसिंग रूममध्ये त्यांनी हँडशेक केले आणि त्याचे फोटोही संजय राऊत जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी ट्विट केले आहे की सूर्यकुमार यादव यांनी फक्त दाखव देखावपणा केला, फक्त मीडियासमोर हात नाही मिळवले पाकिस्तान खेळाडूंसोबत, परंतु त्यांनी मॅच जे मॅचच्या ड्रेसिंग रूम असतात ड्रेसिंग रूममध्ये हात मिळवले असंही बोललं जात आहे. त्यामुळे खूपच आता हा एक चर्चेचा वेगळाच विषय झालेला आहे. त्याचबरोबर सूर्यकुमार यादव यांनी मॅच संपल्यानंतर त्याची जी रक्कम होती तीन मॅच मॅच संपल्यानंतर एशिया कपमधले जे मानधन होतं ते मानधन इंडियन आर्मीला डोनेट केलं आहे. हे खूप चांगलं त्यांनी एक प्रकारे कार्य केलं आहे की इंडियन आर्मीला डोनेट केलं आहे, परंतु त्यावरही टीका होत आहे. अनेकांचं म्हणणं आहे की इंडियन आर्मीला तुम्ही पाच पाच दहा कोटी डोनेट केले सूर्यकुमार यादवनी, परंतु B C C I, I C C तसंच पाकिस्तान क्रिकेट बोर्डनी या एशिया कपमध्ये तीन मॅच इंडिया पाकिस्तानच्या झाल्या, ज्यामध्ये हजारो कोटींची उलाढाल झाली, हजारो कोटी तुम्ही कमवले आणि एक सूर्यकुमार सारख्या एका क्रिकेटपटूला पाच दहा कोटी डोनेट करायला लावले. जर तुम्हाला डोनेशनच करायचं होतं इंडियन आर्मीला तर तुम्ही ज्या तीन मॅच इंडिया पाकिस्तानच्या झाल्या ते मानधन त्या मॅचमधनं जे हजारो करोड रुपये कमवले आहेत ते का नाही तुम्ही डोनेट करत इंडियन आर्मीला? इंडियन आर्मीला तसंच त्याबरोबर पहलगाम हल्ल्यामध्ये जे अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचं जीवन संपलं आहे त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही का नाही जे तीन सामने झाले या एशिया कपमध्ये त्या तीन सामन्यांमधनं जे हजारो कोटी रुपये कमवले आहेत पाकिस्तान इंडियन क्रिकेट बोर्डनी, त्या दोन्ही बोर्डांनी मिळून ती हजारो करोड तुम्ही का नाही डोनेट करू शकत, असाही प्रश्न अनेक जण सोशल मीडियावर उपस्थित करत आहेत. नरेंद्र मोदी, तुम्ही एक प्रकारे ही मॅच होऊन दिली. ह्यापूर्वीही एकोणीसशे चौऱ्याण्णवला भारत पाकिस्तान ज्या वेळेस टेन्शन चालू होतं, जे राजकीय युद्ध, जे पारंपरिक युद्ध चालू होतं, त्या पार्श्वभूमीवर एशिया कपच झाला नव्हता. त्यानंतर नाईन्टीन एटी एट मध्ये पाकिस्ताननी एशिया कप बॉयकॉट केला होता. असं दोनदा ह्यापूर्वी एशिया कप हा झाला नाही आहे. एकदा भारताने बॉयकॉट केला आणि एकदा पाकिस्ताननी केला. परंतु मोदीजी, तुम्ही कुठेतरी ह्या एशिया कप व्हावं ह्यासाठीच तुम्ही प्रयत्न केले, गप्प बसले आणि एशिया कप झाल्यावर कुठेतरी अमित शाह यांचे जे चिरंजीव आहेत जय शाह यांचा फायदा होतो, यांना हजारो कोटी रुपये भेटणार होते इंडिया पाकिस्तानची मॅच झाल्यावर. आणि एक नाही तर चार मॅच, तीन मॅच झाल्या इंडिया पाकिस्तानच्या ह्या एशिया कपमध्ये, ज्याद्वारा हजारो कोटी रुपये कमवले गेले आणि एशिया कप मुळे पुढे एक मॅच इंडिया पाकिस्तानची होईल, I C C trophy आहे, त्यामुळे एक मॅच तर खेळावीच लागते चार वर्षातून, असं जे गाजावाजा केलता तो साफ चुकीचा ठरला. एकदा नाही तर भारत पाकिस्तानची मॅच तब्बल तीन वेळा झाली आणि तीन वेळा इंडिया पाकिस्तान खेळलं या एशिया कपमध्ये. तिन्ही वेळेस निकाल हा इंडियाच्या बाजूने लागला. तीच एक चांगली गोष्ट आहे प्रेक्षकांच्या मते, प्रेक्षकांसाठी व भारतासाठी. जर निकाल दुसऱ्या बाजूने लागला असता तर अजूनही टीकेचा धनी नरेंद्र मोदीजी यांच्यावर झाली असती. परंतु भारताचा सध्या क्रिकेटचा जो दर्जा आहे तो खूप उच्च दर्जा आहे आणि पाकिस्तान त्या तुलनेने थोडे मागासलेलंच क्रिकेट राष्ट्र आहे, कारण त्यांचे खेळाडू पण एवढे पूर्वी जसे होते तसे खेळाडू राहिले नाही, हे तुम्हीही पाहिलं असेल तिन्ही मॅचमध्ये. म्हणावं तसा त्यांचा खेळ आता होत नाही पाकिस्तानचा, पण परंतु तरीही फायनलची मॅच ही खूप अटीतटीची झाली आणि या तीन मॅचमध्ये भारतीय क्रिकेट बोर्डला तसंच पाकिस्तानी क्रिकेट बोर्डला हजारो कोटींचा नफा झाला. आणि जर हे एशिया कप नसतं झालं तर हा हजारो कोटींचा जो नफा आहे तो बी सी सी आयलाही नसता झाला, पाकिस्तानलाही नसता झाला आणि त्यामुळेच हा एशिया कप हजारो कोटींचा तोटा होऊ नये म्हणून हा भारत सरकारने खेळू दिला असंही बोललं जात आहे. काय वाटते तुम्हाला या सगळ्या एशिया कप बद्दल? अनेक याच्यावर राजकीय टीका टिप्पणी होत आहे. काहींचं म्हणणं आहे की ज्यावेळेस पहलगाम हल्ला झाला त्यावेळेस पाकिस्तानचं नरेंद्र मोदी यांनी पाणी रोखलं होतं सिंधू नदीचं आणि त्यानंतर पाकिस्तान गायकांना पण भारतात येऊन गाणं गायला बंदी केली आहे, परंतु क्रिकेटपटूंना एकामेकांसोबत खेळून दिलं तुम्ही एशिया कपमध्ये. एक एखादा एशिया कप जर भारताने बॉयकॉट केला असता तरी म्हणावा तसा असा फरकही नसता पडला, परंतु फरक कुठं पडला असता तर हजारो कोटी रुपये बी सी सी आयला भेटले नसते जे ह्या तीन मॅचमुळे भेटले आहेत. त्यामुळे फक्त हे जिथं तुमचा आर्थिक नफा जास्त आहे त्याच ठिकाणी तुम्ही मॅच होऊन दिली असं बोललं जात आहे. तर काय वाटतंय तुम्हाला एशिया कप द्वारा भारताने तसंच जे राजकीय नेते आहे त्यांनी राजकारण करत आहेत का? एशिया कपच्या जो क्रिकेटच्या सामन्याचा विजय आहे त्याची तुलना कुठेतरी सिंदूर ऑपरेशन सोबत करत आहे, ऑपरेशन सिंदूर, आणि हे चुकीचं आहे असं अनेक जण ट्विट करत आहेत, तर अनेक जण समर्थनही करत आहेत. ते म्हणत आहेत मोदीजीने कहा होगा तो सोच समझ के ही कहा है, आणि अनेक जण म्हणत आहेत की ऑपरेशन सिंदूर का अभी विजय का तिलक लगा दिया. आणि तिलक वर्माने काल खूपच चांगली खेळी केली अंडर प्रेशरमध्ये, त्यामुळे तिलक वर्माचंही कौतुक होत आहे. आणि ऑपरेशन सिंदूर विजय का तिलक लगा दिया तिलक वर्माने, अशी ही बातम्या सगळीकडे येत आहे. तिलक वर्माची प्रशंसा झालीच पाहिजे, खूपच चांगली खेळी केली त्यांनी काल. त्यामुळे असं हे आता टीका टिप्पणी सोशल मीडियावर चालली आहे. तुम्हाला काय वाटतंय, नरेंद्र मोदी यांनी क्रिकेटच्या मॅचची तुलना ऑपरेशन सिंदूर सोबत करून एक जे शहीद झालेले जवान आहेत तसंच जे निष्पाप नागरिक ज्यांचं बळी गेला आहे अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा या आतंकवादी हल्ल्यामध्ये, त्यांचा कुठेतरी ते अपमान करत आहेत का नरेंद्र मोदीजी, असेही अनेक जण म्हणत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, खरंच ते एका क्रिकेटच्या सामन्याचा, एका बॅट बॉलच्या सामन्याची तुलना ऑपरेशन सिंदूर जे एक युद्धभूमी होती, युद्धभूमीमध्ये जिथं लोक मारले जातात, जिथं शहीद होतात जवान, त्या युद्धभूमीची तुलना ह्या क्रिकेटच्या स्टेडियम सोबत केली, बॅट बॉल सोबत केली, एका खेळासोबत केली, हे चुकीचं होतं की बरोबर होतं? काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल? तर आपल्या बरोबर आहे ते क्रिकेट, आपल्या बरोबर क्रिकेट रसिक आहेत.
मम्मी,
त्यांचा आज वाढदिवसही आहे, तर त्यांना आपण पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ व
बर्थडे झाला, पप्पांचा बर्थडे, पप्पांचा बर्थडे झाला माझा.
Thank you, thank you sir.
ते खूप मोठे क्रिकेट रसिक आहेत वीरेंद्र काटे. तर वीरेंद्रजी, काय म्हणाल, कालची मॅच खूप चांगली झाली, भारताने पाकिस्तानला हरवलं आणि अपेक्षाप्रमाणे भारत ही मॅच जिंकला.
बोला.
पण शेवटी ही मॅच खेळत असताना खूपच एक संघर्ष झाला, परंतु खरा ड्रामा जो सुरू झाला आहे तो ड्रामा विजय झाल्यानंतर झाला.
काय आहे? काय आहे?
जे बक्षीस वितरण समारंभ होतो त्यामध्ये एक तास भारताने ट्रॉफीज घेतली नाही, कारण पाकिस्तान बोर्डाचे जे अध्यक्ष होते मोहसिन नकवी यांच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारायची नव्हती. आणि त्यानंतर सोशल मीडियावर खूप याच्या बाबत एक नवीन वाद पेटला आहे.
हं.
नरेंद्र मोदीजींनी पण ट्विट केलं की ऑपरेशन सिंदूर आता आपण खऱ्या अर्थाने जिंकलो आहे. आणि एक प्रकारे असं म्हटलं जाते की मोदीजींनी जे ऑपरेशन सिंदूर आहे, जे एक युद्धभूमी आहे, त्याची तुलना क्रिकेटची केली आहे, बॅट बॉलच्या खेळाची केली आहे. ही तुलना तुम्हाला पटती का, योग्य आहे की अयोग्य आहे? काय मत आहे तुमचं?
नाही, ते अयोग्यच आहे. ते अ अयोग्य आहे ते. अ, मोदींनी ते नव्हतं करायला नव्हतं पाहिजे ते.
म्हणजे मोदीजींचं म्हणणं आहे की जे युद्धभूमी आहे त्याचप्रमाणे ही एक युद्धभूमीच होती क्रिकेटचा सामना म्हणजे.
ते एक अ, मला वाटतंय ते मला असं वाटतंय बाली मला वाटतं ते बालिशपणाचं हे आहे ते अ, ट्वीट आहे ते.
ओके.
ते चुकीचं केलं.
बरोबर. आता एक क्रिकेट रसिक आहे, त्यांचं म्हणणं आहे की मोदीजींचं जे विधान होतं की ऑपरेशन सिंदूरची तुलना त्यांनी क्रिकेटच्या स्टेडियम सोबत केली होती, क्रिकेटच्या खेळासोबत केली होती, ती तुलना चुकीची आहे. कारण युद्धभूमीवर शहीद हे जवान होतात आणि कुटुंब त्या जवानांचे जे असतात ते कुटुंबाचं नुकसान होतं युद्धभूमीमध्ये.
नाही, ते टीव्हीला आहे. टीव्हीला दिसतं ते.
हे क्रिकेटचा सामना आज आहे तर उद्या आहे, एशिया कप आज झाला परत चार वर्षांनी होतच राहतो. तर काय वाटतं तुम्हाला कालच्या मॅच बद्दल? कालची मॅच खूप चांगली झाली, इंडिया खूप चांगली खेळली, पण त्यानंतर जे हे राजकारण चालू आहे ते त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल की भारतीय खेळाडूंनी नो हँडशेक केले, आणि असं म्हणत आहेत की सूर्यकुमार यादव यांनी ड्रेसिंग रूममध्ये हँडशेक केले, परंतु जे मीडिया समोर नाही केले, असेही फोटो आज ट्विट केले आहेत संजय राऊत जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी.
नाही, नाही. तो तो जो फोटो होता तो जो फोटो होता तो सुरू व्हायच्या अगोदरचा फोटो होता.
हं.
त्यावेळेस वातावरण एवढं हे नव्हतं, गरम नव्हतं.
Okay, okay.
मग त्याच्यानंतर ज्या भावना उद्रेक झाल्या लोकांच्या, त्याचा सूर्यकुमारने सन्मान ठेवून ते शेक करणं बंद केलं त्यांनी.
ओके. हं. नो हँडशेक पॉलिसी हे केली त्यांनी.
हां.
थोडक्यात सूर्यकुमार यादव यांचे जे संजय राऊत शिवसेनेचे नेते आहेत, यांनी फोटो टाकले आहेत. ते फोटो चुकीचे आहे, असे हे म्हणत आहेत. ते फोटो ही एशिया कप सुरू होण्यापूर्वीचे होते आणि तेच फोटो आज संजय राऊत जे टाकत आहेत.
हो, हो.
संजय राऊत हे वेगळंच आता या क्रिकेटच्या मॅच झाल्यानंतर एक वेगळंच राजकारण चालू आहे.
नाही, ते संजय राऊतांना काय आता नाही, नाही. संजय राऊतांना काय आता एक काम नाहीये. त्याच्यामुळे ते आता ते अ, राजकारण करत बसलेले आहेत.
म्हणजे या क्रिकेटच्या हं, क्रिकेटची मॅचची तुलना ते एका आपल्या राजकीय मुद्दा झालेला आहे महा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असंच बोललं जात आहे.
झालं मॅच झाली संपलं. हां, राजकीय मुद्दा करतात. बरोबर.
त्याचबरोबर बिहारचे जे विरोधी पक्ष नेते आहे अ, तेजस्वी यादव, त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी यांनी ही तुलना करणं चुकीचे आहे. जर त्यांनी अजून दोन दिवस युद्ध होऊन दिलं असतं ऑपरेशन सिंदूर, तर पाकिस्तान पराभूत झाला असतं. परंतु त्यावेळेस त्यांनी डोनाल्ड तात्या ट्रम्प यांच्या दबावापुढे कॉम्प्रोमाईज केलं आणि युद्ध थांबवलं. नाहीतर त्यांना अशी क्रिकेटच्या मॅचची तुलना या युद्धासोबत करण्याची वेळ नसती आली. याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, युद्ध तर नकोच होता आपल्याला.
हं.
फर्स्ट डे पासून नको होतं. पण ठीक आहे, थोडा त्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे म्हणून थोडंफार केलं मोदीजींनी ट्राय.
हां. हं.
ठीक आहे, जे झालं ते झालं. चांगलं झालं ते.
चालतंय वीरेंद्रजी, जास्त वेळ तुमचा घेत नाही. आज तुमचा वाढदिवस पण आहे. तर तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.
Thank you, thank you. Thank you.
धन्यवाद.
काय करत होते? आ?
तर मित्रांनो, पाहिले हे होते क्रिकेट रसिक वीरेंद्र काटे. त्यांचं म्हणणं साफ आहे की इंडिया पाकिस्तानची मॅचची तुलना तुम्ही जे भारत पाकिस्तानचं जे युद्ध होतं ऑपरेशन सिंदूरचं त्याच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केली नाही पाहिजे होती. परंतु मोदीजींना एक वेगळंच राजकारण करायचं आहे, लोकांच्या भावनेशी खेळायचं आहे, त्यामुळे त्यांनी तशी तुलना केली असेल असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय ह्याबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघत राहा होऊ दे चर्चा. उद्या पुन्हा भेटूया. तो तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.